विदर्भातील चारही महापालिका नागपूर, चंद्रपूर, अकोला आणि अमरावतीसाठी अखेर mahayuti ठरली आहे. उदय सामंत आणि नवनीत राणांच्या बैठकीनंतर युतीवर शिक्कामोर्तब झाला. या युतीत शिवसेनेला सन्मान राखण्याचं आश्वासन मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. विदर्भात महापालिका निवडणुकीसाठी mahayuti एकत्र आल्यानं राजकीय समीकरणात मोठा बदल अपेक्षित आहे. चारही शहरांमध्ये युतीच्या सहयोगामुळे निवडणुकीतील रणनीती स्पष्ट झाली आहे. तर पवारांना एकत्र काम करण्याची तयारी सुरू केली आहे.
बैठकीमध्ये चारही महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीचा निर्णय झाला आहे. जवळपास अंतिम होत आला आहे. उद्या संध्याकाळपर्यंत जागा वाटप पूर्ण होईल आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, mahayuti या ठिकाणी होईल.
चारही महानगरपालिकेमध्ये अतिशय युतीच्या बाबतीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. चारही महानगरपालिकांमध्ये युती करूनच लढण्याचं आज निश्चित करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, या चारही महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा मान सन्मान हा ठेवला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन देखील माननीय बावनकुळे साहेबांनी दिलेलं आहे.
आम्ही हेच प्रयत्न करत आहे की जे mahayuti आपले विधानसभामध्ये होती, शिंदे साहेबांना घेऊन जेही युती ठरवायची आहे त्याच्यावर विषयावर बोलणं झालं आणि 17मध्ये कसे इलेक्शन झाले आणि त्याच्यानंतर कसे आमदार निवडून आले तर सगळे बेसवर चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशी गोष्टी हल झाल्या. उद्यापर्यंत सगळे क्लिअर होईल.